गेल्या 6 दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्न नाही, तर त्या व्यक्तीची अवस्था तुम्ही स्वतः बघितली. माझी एवढीच विनंती आहे सरकारला की आमच्या या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर लेखी स्वरूपात काहीतरी या ठिकाणी येऊन द्यावं, अशीच एवढी विनंती करतो. या ठिकाणी आमचा जो लढा आहे तो हा संविधानिक पद्धतीतून आहे. आम्ही आमचा संविधानिक मार्गाने जो हक्क आहे तो मागत आहोत. संपूर्ण राज्यातील 1,34,000 प्रशिक्षणार्थींसाठी हा लढा आम्ही देत आहोत. या ठिकाणाहून अभिलाल दादा स्वतः गेल्या 6 दिवसापासून बऱ्याच प्रशिक्षणार्थींची या ठिकाणी पाठिंबाही मिळत आहे आणि भेटही मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षणार्थी साथ तर देतच आहेत, पण याची दखल कुठेतरी सरकारने घेतली पाहिजे, अशी एवढी मी विनंती करतो सरकारला की लवकरात लवकर आम्हाला काहीतरी लेखी स्वरूपामध्ये द्यावं.
सध्या त्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आणि सरकारकडून काही अद्याप निरोप आलेला आहे का? जसं सुरुवातीला माननीय तहसीलदार महोदय आले होते, त्यानंतर जिल्हा सहाय्यक आयुक्त यांची सुद्धा त्या ठिकाणी बोलणं दादांशी झालेलं आहे, विभागीय आयुक्तांचं सुद्धा बोलणं झालेलं आहे, अशा पद्धतीची माहिती मिळत होती. त्यानंतर काही सरकारची काळजी घेण्यासाठी सरकार किंवा शासकीय डॉक्टर वगैरे कोणी आलेले आहेत का?
तर दोन दिवसापासून तर इथं त्यांच्या उपचारासाठी कुठल्याही प्रकारचे शासनाकडनं डॉक्टर पुरवले गेलेले नाहीत. त्यांनी स्वतः निवेदन या ठिकाणी 24 तास आम्हाला डॉक्टर सेवा उपलब्ध करून द्यावी या माध्यमातून त्यांनी एक निवेदन दिलेलं होतं. तरी सुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची 2 दिवसापासून डॉक्टर या ठिकाणी दखल घेत नाहीत. ही मोठी शोकांतिका वाटते की शासन कुठेतरी याकडे दुर्लक्ष करत आहे असं दिसत आहे.
आणि सरकारकडून काही निरोप?
सरकारकडून तर अद्याप कुठलाही निरोप आलेला नाही तसा. काल धुळे जिल्ह्याचे PSI साहेब आलेले होते. त्यांनी उपोषणाची दखल घेतली आणि त्या ठिकाणी इथून माहिती घेऊन गेलेत आणि सांगितलं.
वरती आमच्या सर्वतोपरीने प्रयत्न करतो आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवतो.
सध्या कोणत्या जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण राज्यभरातील प्रशिक्षणार्थी बांधवांना तुम्ही त्या ठिकाणाहून काय संदेश द्याल?
संपूर्ण प्रशिक्षणार्थींना एकच संदेश देऊ इच्छितो की ज्यांना खरोखर नोकरीची गरज असेल त्यांनी या ठिकाणी येऊन अभिलाल दादांना पाठिंबा द्यावा, कारण ते आपल्या सर्वांच्या हक्कासाठी या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून उपोषण करत आहात. याच्यातून सर्वांचाच फायदा होणार आहे, प्रत्येकाला रोजगार मिळणार आहे. आणि एवढंच आवाहन करू इच्छितो प्रत्येक प्रशिक्षणार्थीला की त्यांनी इथं येऊन अभिलाल दादांना पाठिंबा द्यावा, साथ द्यावी. काही प्रशिक्षणार्थी आहेत सर या ठिकाणी इतर जिल्ह्यामधून आलेले, तुम्ही बघू शकतात.
आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूयात.
काही प्रशिक्षणार्थी जळगाव जिल्ह्यामधून देखील आहेत, काही प्रशिक्षणार्थी नाशिक जिल्ह्यामधून देखील आहेत. अजून कुठून आहेत?
आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूयात, आपण बोलूयात त्यांच्यासोबत एकदा शक्य झाल्यास. सर, प्रशिक्षणार्थी बांधवांपैकी जर कोणी बोलण्यास उत्सुक असेल तर आपण त्यांच्याशी बोलूयात.
कोणी बोलण्यास उत्सुक आहे का?
हॅलो.
हा बोला सर, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
माझे नाव ईश्वर ईश्वर नाईक आहे. मी आदिवासी म्हणून आहे सर. मी पारोळा तालुका, जळगाव जिल्हा मधून बोलतोय तर मी जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत आहे.
हो.
माझे 16 सप्टेंबरला जॉईनिंग होती, 16 ऑगस्टला आताच संपली, 15 ऑगस्टला, बरोबर. मग हे 11 महिने माझे पूर्ण झाले, बरोबर. मग त्यानुसार कायदा आणि जे कलम आम्हाला जे लागू होत आहे त्यानुसार सरकारने आम्हाला जे घोषणा दिल्या होत्या, आदेश दिला होता की तुमचे.